shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन सप्टेंबरला आलेला आहे शेवटचा श्रावण सोमवार. या दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा आहे आणि या अमावस्येला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. जी अमावस्या सोमवारी येते तर त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात आणि सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या सोमवती अमावस्येला श्रावणी अमावस्या असंही म्हटलं जातं आणि यावर्षी या श्रावण अमावस्येला एकाहत्तर वर्षानंतर अत्यंत शुभ योग जो आहे तर तो जुळून येत आहे. म्हणजेच श्रावणातील शेवटचा दिवस, पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या, मातृदिन आणि पोळा यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. म्हणून या दिवशी सेवेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावणातील शेवटच्या सोमवारी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या दिवशी चंद्र हा आपल्याला दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि या अमावस्येचा वाईट प्रभाव जो आहे तर तो जास्त करून पाण्यावरती पडत असतो. म्हणून समुद्राला भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते आणि सगळ्यात जास्त पाणी हे आपल्या शरीरामध्ये असते. म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी भीती वाटल्यासारखं वाटत असतं. कधी कधी आपलं डोकं जे आहे तर ते दुखायला लागतं, अचानक अंग भरून येतं किंवा वाईट गोष्टी घडणार आहेत अशी भीती आपल्या मनामध्ये निर्माण होत असते. आणि म्हणून या दिवशी आपण जर काही सेवा उपाय जर केले तर नक्कीच जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील.
तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी सोमवती अमावस्येला करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे तर बघा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असेल, कष्ट करत असेल, परंतु कितीही प्रयत्न करून तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय नक्की करा. तुमच्या प्रयत्नांना शंभर टक्के यश मिळून तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत वाद होत असेल, भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, कुटुंबामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्वसुद्धा तितकेच आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं हे अतिशय शुभ मानली जातात. ज्या घरासमोर आंब्याचं झाड असतं त्या घरावर कधीही वाईट संकट हे येत नाही. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यामध्ये सुद्धा होतो. आंब्याची पानं आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा ही अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय हा प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक समस्यासह इतर संकटांमध्ये त्रस्त असाल तर तुम्ही हा एक उपाय नक्की उद्या सोमवती अमावस्येला करून पहा. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. तर पहा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नकारात्मक शक्तींचा म्हणजे वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो. यामुळे आपल्या कुटुंबावरती वाईट संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होतात. म्हणून तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरावर कुणीही नकारात्मक शक्तीचा प्रयोग करू नये किंवा प्रयोग केलेला असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी, घरातील इडापिडा, वास्तुदोष दूर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. देठाची पानं असायला हवी अशी अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. याचं तुम्हाला तोरण बनवायचं आहे आणि प्रत्येक पानावर तुम्हाला कुंकवाने श्रीराम असं लिहायचं आहे आणि याचं एक तोरण करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला टांगायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते, तसेच घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते.
जर आपल्या घराला कोणी दोष लावलेले असेल तर ते देखील दूर होतात आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे देखील मोकळे होतात. तर हा एक उपाय तुम्हाला आवर्जून उद्या सोमवती अमावस्येला करायचा आहे. हे तोरण किती दिवस ठेवायचं आहे तर तुम्ही हे दोन दिवस तोरण ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला काढून टाकायचं आहे. तोरण सुकल्यानंतर न कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये, यामुळे नकारात्मक लहरी घरामध्ये येत असतात, म्हणून सुकल्यानंतर तोरण तुम्हाला लगेच काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून आर्थिक समस्यामध्ये असेल, पैशांच्या अडचण येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर तुम्हाला आंब्यांच्या अकरा पानांचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत, एक पांढऱ्या रंगाचा तुम्हाला धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला एकावरती एक ठेवून अकरा आंब्याची पानं ही बांधायची आहेत. यानंतर ना ते पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायचे आहेत. अगदी थोडं थोडं मध त्या पानांना लागेल अशा पद्धतीने तुम्हाला मधामध्ये बुडवायचे आहेत आणि ही पानं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायची आहेत. या दिवशी बघा श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला खरोखर पैशांच्या अडचणी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर ही मधामध्ये बुडवलेली अकरा आंब्याची पानं महादेवाच्या मंदिरात घेऊन गेल्यानंतर ना शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरीची जागा असते तर तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. महादेवांची अतिशय लाडकी पुत्री अशोक सुंदरी ही एक देवी होती आणि जर तिला आपण अशी मधामध्ये बुडवून ही आंब्याची पानं अर्पण केली तर या उपायाने पैशासंबंधित सर्व अडचणी दूर होतात, घरात सुख शांतीही नांदत असते. अशोक सुंदरीची जागा ही शिवलिंगावरती कुठे असते हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेलं आहे. तर याच ठिकाणी तुम्हाला ही पानं महादेवाच्या मंदिरात जाऊन अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत भांडणं, अशांतता आणि आर्थिक संकट येत असेल तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी बघा योगायोगाने सोमवार आहे, या दिवशी अमावस्या आहे, बैलपोळा आहे, श्रावणातील सोमवार आहे, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये पूजा करणार आहेत, श्रावणी सोमवारची पूजा करणार आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि एक ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. पूजा करून झाल्यानंतरनं या पाण्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान टाकायचं आहे. त्यानंतरनं या पानांनी घरात तुम्हाला ते जल जे आहे तर ते शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि घरातील सर्व दोष जे आहे तर ते दूर होतात, घरामध्ये सुख शांती जी आहे तर ती नांदायला सुरुवात होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करा. या उपायाने शंभर टक्के तुम्हाला फरक जो आहे तर तो दिसून येईल. त्याचबरोबर जर तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे.
आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि मनात तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. या उपायाने यशाचा मार्ग खुला होतो, प्रत्येक कामात यश मिळत असतं, जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, म्हणजे आपला शत्रू असेल, शत्रू हा तुम्हाला माहीत असेल किंवा माहीत नसेल, परंतु एखाद्या व्यक्तीमुळे सतत आपल्याला त्रास होत असेल, त्या व्यक्तीमुळे आपली महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला एखादा आजार आहेत, रोग आहेत आणि यामुळे तुम्हाला सतत त्रास होत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी आंब्याच्या पानांवरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं नेऊन तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानांची कृपा लाभत जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा शत्रू त्रास दूर करण्यासाठी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.